सर्वांनी महाराजांचा त्रिवार जय जयकार करावा स्त्री पुरुष विसरून जा भेद विसरून जा वयाचा भेद विसरून जा हाताच्या दोन्ही मुठी बांधून बेंबीच्या देठापासून महाराजांचा जय जयकार सगळं कारंजा दण आणलं पाहिजे पुन्हा एकदा महाराजांच्या आवाजाने महाराजांची राजबिरुजावली तीनशे वर्षांनंतर जी महाराष्ट्रात उद्घोषित झाली महाराष्ट्र प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय سنہا سردیشور وہ راجا دادا دھیرا راجا دان کی کی